नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती ॲग्रोमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, घोरपडे साहेबांनी आपल्याकडून रोटावेटर घेतलेला आहे. मत्यापूरवरनं ती रोटावेटर घेण्यासाठी आलेले आहेत. रात्री त्यांनी रोटर बघितला आणि डायरेक्ट पसंत करून बुकिंग केला. तर घोरपडे साहेबांना विचारायचं आहे की बाबा रोटरबद्दल त्यांनी रोटावेटर कुठं कुठं बघितला आणि हाच रोटावेटर का खरेदी केला. कारण शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी मित्रांचं एक म्हणणं असतं की रोटावेटर कोणता घ्यावा आपण किंवा कोणत्या कंपनीचा चांगला आहे. तर घोरपडे साहेब तुम्हाला स्वतः सांगतील. घोरपडे साहेब, तुमचं संपूर्ण नाव, कारण व्हिडिओ आमचे शेतकरी मित्र बघत असतात, त्यांना बी अनुभव आला पाहिजे की रोटावेटर कोणत्या कंपनीचा घेतला पाहिजे, ट्रॅक्टरला कोणत्या तुम्ही रोटर घेतलेला आहे, तुमचं गाव, सगळं संपूर्ण माहिती द्या आणि किती फूट रोटावेटर घेतलाय ते बी सांगा.
आपल्याकडे पहिला रोटावेटर होता टाटाचा.
हां हां
तर 855 ट्रॅक्टर आपण 7 वर्ष झालं वापरतोय.
हां
तर ते टाटाच्या रोटरला गिअर जायचं जास्त प्रॉब्लेम आम्हाला जास्त जाणवला.
हां हां हां
त्याच्यानंतर मग आम्ही गावात 2 रोटावेटर तुमचे होते लँड फोर्सचे, ते 5 फुटे होते.
हां हां हां
तर ते आपल्या ट्रॅक्टरला जोडून बघितला तर चांगलं उत्तम काम झालं.
हां हां हां
त्याच्यानंतर मग आम्ही डायरेक्ट दुसऱ्या कुठं न जाता त्रिमूर्तीमध्ये आलो आणि हा 6 फुटी रोटावेटर घेतला.
हां हां
आता कसा चालतोय काय होतोय ते आम्ही यांना फीडबॅक देईन, पण अगोदर आम्ही जो 5 फुटी वापरला रोटावेटर तो अगदी उत्तम काम करतोय.
हां हां. बरं, आता ह्या ज्या आता बाकीच्या कंपनीचं रोटर बघितले असतील किंवा ह्या लँडफोर्सच का निवडला, ह्याच्या कारणे बाबा ह्याच्याबरोबर काय काय म्हणजे काय काय सिस्टीम आहेत शेतकरी मित्रांना तुम्ही सांगा.
आता ह्यामध्ये पहिल्यांदा मल्टी स्पीड गिअरबॉक्स, त्याच्यानंतर पहिल्या रोटावेटरला आम्हाला पाईप होती, पीटीओ शाफ्टला पाईप होती.
हां हां हां
तर त्या पाईपमध्ये एक 5 एकर 10 एकर रोटावेटर मारला की ती पाईप क्रॅक व्हायची. आता हे भरीव रोटावेटर म्हणजे तिथे मेंटेनन्समध्ये पैसे आमचे वाचणार.
हां हां
आणि सगळ्यात जास्त महत्वाचा मुद्दा म्हणजे हे जी जी अंतर आहे ती चिबडाच्या रानामध्ये कसाही रोटावेटर मारला तर तो पॅक होणार नाही,
हां आतला गॅप. हां हां हां, म्हणजे ह्याची एक खासियत आहे.
खासियत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, घोरपडे साहेबांनी मल्टीस्पीडचा रोटावेटर प्रत्येक कंपनीत येतात, पण ह्या मल्टीस्पीडमध्ये हाय क्वालिटीचा जास्त गॅप असणारा रोटावेटर लँड फोर्स आहे. मॉडेल आपण त्यांना दिलेला आहे सुप्रीम म्हणून मॉडेल दिलेलं आहे. असं एकदम हेवी ड्युटी मॉडेल आहे. रोटरचं वजन, आता रोटरचं वजन शेतकरी मित्रांनो, तर आपण प्रत्येक रोटावेटरला कंपनीनं प्रत्येक ह्या रोटावेटरवर वजन दिलेलं असतं. हा 6.5 फुटी रोटावेटर आहे, 530 किलोचा. महाराष्ट्रामध्ये लँडफोर्स सगळ्यात नंबर 1 रोटावेटर लँडफोर्सचा आहे, वजनाला जास्त आहे, सगळ्यात गॅप जास्त आहे. शेतकरी मित्रांनो, एकदम असा हिच एकदम हे जे हेवी ड्युटी आहे, PT shaft एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे आणि कोणत्याही म्हणजे सर्वांपेक्षा भोगा करण्याची क्षमता आणि चिबडाच्या रानात किंवा चिखलाच्या रानात बी सगळ्यात नंबर वन असा लँडफोर्सचा रोटावेटर आहे. घोरपडे साहेबांनी रोटावेटर खरेदी केलेला आहे, त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गेले कित्येक वर्ष आम्ही प्रत्येक शेतकऱ्यांना वेगवेगळे शेती अवजारं नवीन नवीन टेक्नॉलॉजीनं बनवलेले आहे. प्रत्येक वस्तू आम्ही डेमो करून देत असतो किंवा त्याच्याबद्दल फीडबॅक शेतकरी मित्र आम्हाला नवीन काही गोष्टी चेंजेस करायला लावतात. अशा आम्ही प्रत्येक वेळेस अपडेट मॉडेल प्रत्येक वर्षी नवीन नवीन घेत असतो. तर कोणाला जर खरेदी करायचे असेल तर आपल्या मोबाईल नंबरला, स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरला तुम्ही फोन करून रोटावेटरची माहिती, शासकीय सबसिडी ह्याला 50% आहे. ज्यांना कोणाला लोन करायचं असेल तर आपल्याकडं लोनची सुविधा उपलब्ध आहे. ह्याला महिंद्राचं लोन होऊ शकतं, TVSचं लोन होऊ शकतं, बजाजचं लोन होऊ शकतं आणि कोणत्याही ट्रॅक्टरवर बोजा न चढता ह्या रोटावेटरवर लोन होण्याची सुविधा आपल्या त्रिमूर्तीमध्ये उपलब्ध आहेत. कुठेही जायची गरज नाही शेतकरी मित्रांनो. तुम्हाला आपल्या त्रिमूर्तीमध्ये आल्यावर आधार कार्ड, पॅन कार्ड आणि ट्रॅक्टरच्या आरशीची झेरॉक्स दिली की तुम्हाला जागेवर लोन होणार आहे. तुम्हाला घरी कोणता माणूस येणार नाही, काही नाही, डायरेक्ट लोनची सुविधा दिलेली आहे. शासकीय सबसिडी मान्यता प्राप्त हा रोटावेटर आहे. दशमेश मेकॅनिकल कंपनीचं नाव आहे आणि ब्रँड नेम आहे लँड फोर्स आणि मॉडेल नंबर आहे सुप्रीमो म्हणून मॉडेल नंबर आहे. त्या 855 घोरपडे साहेब किती वर्षात आहे या
हा ट्रॅक्टरला आम्हाला घेऊन 7 वर्ष झाले.
7 वर्ष झालं ट्रॅक्टरला, 7 वर्ष झालं. आता आपला हे रोटावेटर तुम्ही आता रात्री तुम्ही आला डायरेक्ट व्यवहारच करून सकाळी रोटावेटर घ्यायला आले ते.
व्यवहार झाला.
तर शेतकरी मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, फॉलो करा आणि जवळ कोणाला रोटावेटर खरेदी करायचं असेल तर त्यांना व्हिडिओ तुम्ही शेअर करा. नमस्कार, नमस्कार.